आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. शिवसेना छत्रपती संभाजीनगर महिला आघाडीच्या वतीनं विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी गेल्या शुक्रवारी महिला पदाधिकारी तसंच लाडक्या बहिणींशी संवाद साधला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महिला आरक्षण, पक्षाची भूमिका याबाबत गोऱ्हे यांनी मार्गदर्शन केलं. म्हणाल्या,
निवडणूक आयोगाला चांगल्या प्रकारने सहकार्य करून वेळ पडली तर काही काळ थोडासा वाढवून घेऊ, पण माझा अंदाज असा आहे की साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या सुमाराला महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील आणि लागोपाठच 15-20 दिवसाच्या अंतराने होतील किंवा एकाच वेळेला सुद्धा लागू शकतात. दुसरं वैशिष्ट्य आहे या महानगरपालिका निवडणुकांचं आणि ते म्हणजे 50% आरक्षण महिलांना आहे. ते आरक्षण महिलांना महापौर पदात पण आहे, उपमहापौर पदात सुद्धा आहे आणि वेगवेगळ्या कमिट्यांच्या मध्ये सुद्धा जरी आरक्षण नसलं तरी सुद्धा 50% महिला आलेल्या असल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारची संधी मिळते. दुसरं, मनातली ही भीती काढून टाका तुम्ही की आम्हाला जागा तिकीट मिळेल की नाही. हे पण आता हल्ली व्हॉट्सअपवरती माझ्या माहितीप्रमाणे 2250 जणांचा एक ग्रुप करता येतो. त्यामुळे तुम्ही एक महिला आणखीन एक पुरुष असा जर का 3-4 ग्रुप्स केले तर तुमचा महानगरपालिका क्षेत्र किती हजाराचं आहे? आपण 7-8 हजार लोकांच्या संपर्कामध्ये राहू शकतो सातत्याने, पण त्याच्यासाठी तुमचा त्यांच्याशी वैयक्तिक संवाद पाहिजे. मी काही काही वेगवेगळे आमदार वारंवार जे निवडून येतात त्यांचं पाहिलेलं आहे की साध्या साध्या गोष्टींनी सुद्धा त्यांचं प्रत्येक मतदाराशी नातं तयार झालेलं असतं. आज आपल्याकडे संजय शिरसाट निवडून आले, प्रदीप जयस्वाल निवडून आले, बोरनारे निवडून आले, त्याच्यापूर्वी वाणी साहेब निवडून येत होते. तर सगळ्यांचं मी पाहिलं की प्रत्येकाने नातं स्वतःचं आपल्या मतदाराशी जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही महिला आघाडीचं काम करत असताना खूप चांगलं काम केलं. आपले खासदार निवडून आले, आपले आमदार निवडून आले. अनेक जण म्हणत होते की 2 वर्षाच्या या पक्षाला किती धावणार, कारण आपल्यासमोर स्पर्धेत कोण होते? 50 वर्ष, 70 वर्ष, 15 वर्ष सत्तेत असलेले सगळे बाकीचे पक्ष होते. परंतु आपण जे काही काम केलं त्याच्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जो निकाल आला होता त्यामुळे खरं तर काळजी वाटत होती की लोकसभा निवडणुकीमध्ये तर पहिले सर्वे जे आले होते त्याच्यामध्ये सगळं झिरोच दाखवलेलं होतं. पण आम्ही सांगितलं की 2 जागावर आमची खात्री आहे की आम्ही येणारच, काही झालं तरी, इकडची पृथ्वी तिकडे झाली तरी. आणि ते म्हणजे एक श्रीकांत शिंदेची जागा आणि दुसरी संदीपान भुमरेंची जागा.
कारण आम्हाला म्हणजे ते सर्वे आम्ही म्हटले खोटे आहेत, हे सर्वे तसं होणार नाहीये. आणि खरोखर हळूहळू संख्या वाढली आपली आणि आपला चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स लोकसभेमध्ये झाला, पण राज्यामध्ये जसं झाला तेवढं यश आपल्याला मिळालं नाही. आणि विधानसभेमध्ये तर अगदी सगळ्यांना वाटत होतं की आता काय होईल, परंतु आपण जे म्हणतो आपल्याकडे वाक्य आहे की जो बाजी जिंकतो तो बाजीगर असतो, तसं अगदी शेवटच्या क्षणी सत्ता जाते का काय असं वातावरण विरोधी पक्षांनी केलेलं असताना आपल्याकडे एक मराठीत गाणं आहे बघा, त्याच्यामध्ये द्रौपदीस बंधू शोभे नारायण आणि त्याच्यामध्ये चिंधी ती काढून देते. तर मला असं वाटतं की ते भावानी आपल्या बहिणीला एक छोटीशी भेट म्हणून राखी दिली आणि त्या लाडक्या बहिणींनी सगळीकडे सत्तेचं चक्र पलटवून दाखवलं. म्हणून मी तुमचे सगळ्यात प्रथम कौतुक करते, अभिनंदन करते. माननीय शिंदे साहेब मला म्हणाले की तुम्ही मोठमोठे मेळावे तर आम्ही खूप घेतले, पण तुम्ही महिलांशी जाऊन संवाद साधा. तर मला तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्यापैकी काही जणी तरी अशा असतील की ज्या लाडक्या बहीण म्हणून त्यांना निधी मिळाला असेल, तर ज्यांना लाडकी बहीण म्हणून पैसे मिळत आहेत अशा जणींनी जरा हात वर करा. अरे चांगलेच दिसते, पदाधिकारी बहुमत दिसते लाडक्या बहिणींचं मला सगळ्या जणींचं, आणि हात वर ठेवा. दुसरं मला असं विचारायचं आहे की आता हात खाली करा, 3-4 प्रश्न मी विचारते तुम्हाला की घरात कोणीतरी आजारी आहे म्हणून ते आपण पैसे आपल्याला वापरायला लागले आणि ते कामी आले असं ज्यांना वाटत असेल किंवा ज्यांचा जो अनुभव आहे त्यांनी हात वर करा जरा की कोणाच्या तरी आजारपणासाठी आम्ही पैसे वापरले. 5-6 जणींचे हात वर आलेले, 10 जणींचे हात खाली करा. दुसरी एखादी महिला अडचणीत सापडली आहे, नातेवाईक आहे, कोणीतरी बाळंतपण आलंय, आजारी पडलंय किंवा कुठली तरी अडचण आहे घरामध्ये, कर्जाचा हप्ता थकलेला आहे किंवा अजून काही घरात मोडलेलं आहे, कौलं घालायचे, पत्रे घालायचे, अशा घरगुती अडचणीसाठी ज्यांनी इतर महिलांना मदत केली किंवा दुसऱ्यांना मदत केली असेल घरामध्ये त्यांनी हात वर करा. या कामासाठी कोणी केली असेल यांनी केली. छान, व्हेरी गुड.
मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्राचे माजी प्रमुख सुनील कांबळे यांनी उष्णतेच्या लाटा, हवामान विभागाची कार्यपद्धती, वातावरण बदल आणि हवामान संज्ञा या विषयावर संवाद साधला. कार्यक्रमाचा हा संपादित अंश.
समुद्रामध्ये जे हवेमध्ये जे काय परिवर्तन झालेलं आहे ते करण्यासाठी मार्ग, तर असे बुईज लावलेले असतात. त्याचबरोबर जेवढे पण शिप्स असतात, शिप्स ऑन बोर्ड सर्व वेदर इक्विपमेंट तिथे असतात आणि त्यांच्याबरोबर कम्युनिकेशन हवामान खात्याचं कंटिन्युअस कम्युनिकेशन चालू असतं. तसंच सी सरफेस टेम्परेचर मोजण्यासाठी सुद्धा जी काही म्हणजे बकेट यूज केली जाते ती अशी असते. समुद्रातलं पाणी घेऊन सेलर त्यात थर्मामीटर डिप करून सांगतात की सी सरफेस टेम्परेचर किती आहे. सी सरफेस टेम्परेचर खूप इम्पॉर्टंट असतं, कारण सी सरफेस टेम्परेचर जर 27 डिग्रीपेक्षा जास्त जर झालं तर तिथे सायक्लॉन निर्माण होण्याची शक्यता वाढते. 27-28 degree sea surface temperature झालं की सायक्लॉन, जसे अरेबियन सी बे ऑफ बेंगालमध्ये आपण सायक्लॉन बोलतो, जर टेम्परेचर 27 डिग्रीपेक्षा जास्त झालं तर तिथे सायक्लॉन निर्माण होण्याची शक्यता असते, म्हणून त्याच्याकडे कंटिन्युअस मॉनिटरिंग करावं लागतं. आपल्याला सॅटेलाईटद्वारे सुद्धा सर्व समुद्राच्या पाण्याचं टेम्परेचर मिळू शकतं, पण हे फिजिकल मेथड आहे. त्याचबरोबर डिस्ट्रोमीटर म्हणून इन्स्ट्रुमेंट असतं, त्याच्यामुळे आपल्याला पावसाचे जी थेंब आहेत त्याची म्हणजे डायमीटर किती आहे, थिकनेस किती आहे, लाईट मॉडरेट कसा आहे, ही इन्फॉर्मेशन पण आपल्याला मिळू शकते. तर ही सगळी इन्फॉर्मेशन कलेक्ट केल्यानंतर जगाच्या मॅपवर प्लॉट केले जाते आणि मग त्या जगाच्या मॅपवर प्लॉट केल्यानंतर आपल्याला लक्षात येते की कुठल्या एरियामध्ये हवामान कसं आहे. ही इन्फॉर्मेशन आपल्याला अनालिसिस करून आपल्याला येणाऱ्या पुढच्या 5 दिवसासाठी हवामान कसं राहील, कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये हवामान कसं राहील याची इन्फॉर्मेशन अनालिसिस करून दिली जाते. तर हे ह्याचबरोबर आजकाल ऑटोमॅटिक वेदर स्टेशन्स पण लावलेले आहेत, कारण प्रत्येकाला पर्सनली जाऊन तर 3-3 तासांनी हवामानाचं निरीक्षण घेणं कठीण असतं. त्यामुळे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन्स लावलेले आहेत. हे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन कंटिन्युअस तिथलं वेदर मॉनिटरिंग करतात. दर 10-10 मिनिटांनी आपल्याला कुठल्याही स्टेशनचं हवामान कसं आहे हे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन्सच्या द्वारे मिळू शकतं. तर हे जे सेन्सर्स आहेत सगळे आजकाल इलेक्ट्रॉनिक सेन्सर यूज केलेले असतात, त्याला मुव्हिंग पार्ट्स वगैरे नाही आहेत. आपल्याला वाटेल की ते काही दिसत नाही, पण हे काय आहे तर हे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन्स आहे. तर ऑटोमॅटिक वेदर स्टेशन्स लावल्यामुळे आपल्याला मोर जास्तीत जास्त ऑब्झर्वेशन मिळतात आणि ज्या काही चुका मॅन्युअल ऑब्झर्वेशन घेताना होतात त्या पण अवॉइड होऊ शकतात. तर हे असे पिक्चर्स दिसतात. ऑटोमॅटिक वेदर स्टेशनचं जे हे एक पिक्चर आहे ते आपल्याला असं दिसतं आणि हे सर्व इन्फॉर्मेशन सॅटेलाइटला जाते आणि सॅटेलाइटद्वारा आपण पूर्ण इंडियाचे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन कुठे कुठे आहेत आणि कसं वेदर आहे हे इनपुट्स आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर मी सांगितलं की वेदर बलून्स असतात. वेदर बलून जमिनीपासून 30 ते 40 किलोमीटर वर जातात. तर एका बलूनची कॉस्ट कमीत कमी 25,000 असते. असे दिवसातनं 4 बलून आपण इथं संभाजीनगर जे एअरपोर्ट आहे तिथे आपलं ऑफिस आहे तिथून सुद्धा हे सोडले जातात. तर हे बलून खूप इम्पॉर्टंट असतात, कारण जे काय आपल्याला जमिनीवरचे जे वेदर आहे ते अपर एअर वेदर कसं आहे त्यावर डिपेंड आहे की उद्या आपलं सराउंडिंग वेदर कसं राहणार आहे. आणि हे स्पेशली पायलटसाठी सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं. ज्या हाईटला ते फ्लाय करणार आहेत त्या हाईटला हे वेदर कसं राहील, म्हणजे तुम्ही 10 ते 13 किलोमीटरमध्ये जिथून फ्लाय करणार आहे तिथलं वेदर कसं राहील ही इन्फॉर्मेशन वेल इन ॲडव्हान्स हवामान खाते प्रत्येक पायलट्सना प्रत्येक एअरलाईन्सला देत असतात आणि याच्यानुसार ते सर्व त्यांचं फ्लाईट प्लॅनिंग करत असतात. त्याचबरोबर दुसरा एक बलून असतो, छोटा बलून असतो, याच्यामुळे आपल्याला फक्त विंड डायरेक्शन विंड स्पीड मिळतं आणि जे 30 ते 40 किलोमीटर जातो त्यात आपल्याला भरपूर पॅरामीटर मिळतात. Wind direction, wind speed, humidity, temperature, wind direction असे सर्व पॅरामीटर जमिनीपासून जसं 30 ते 40 किलोमीटर वर जाऊ ही सर्व इन्फॉर्मेशन मिळतात. जसं मी सांगितलं की जे एअरक्राफ्ट आहेत, एअरक्राफ्ट बेस ऑब्झर्वेशन, पायलट्स हे ऑब्झर्वेशन लँडिंग, टेक ऑफ आणि क्रुझिंगच्या वेळेस सर्व ज्या फ्लाईट लेवलला फ्लाय करत असतात तिथले वेदर ऑब्झर्वेशन पूर्ण हवामान खात्याकडे पाठवतात. हे तसंच जे एअरपोर्ट आहे, एअरपोर्टला सुद्धा जे एअर ट्रॅफिक कंट्रोल असतं तिथं 2 हवामान शास्त्रज्ञ 24 तास ही इन्फॉर्मेशन एअर ट्रॅफिक कंट्रोलर देत असतात आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलर ही इन्फॉर्मेशन पायलट्सना लँडिंग आणि टेक ऑफ साठी इन्फॉर्मेशन दिली जाते. Landing, take off, route forecast. आता मुंबईवरून कुठल्याही कंट्रीला जायचं असेल तर वेल इन ॲडव्हान्स ज्या फ्लाईट लेवलला ते फ्लाय करणार आहेत त्याची इन्फॉर्मेशन वेल इन ॲडव्हान्स इथून म्हणजे ब्रीफिंग ज्यांना पायलट ब्रीफिंग केली जाते त्यांना ही इन्फॉर्मेशन IMD म्हणजे हवामान शास्त्रज्ञ कंटिन्युअसली देत असतात. त्याचबरोबर सॅटेलाइट्स आहे, सॅटेलाइटच्या थ्रू आपल्याला भरपूर इन्फॉर्मेशन मिळू शकते. आपण जर बघाल हे जे रेड रेड जे दिसतं, जे आपल्याला दिसतं पिक्चर, तिथं आपल्याला लगेच लक्षात येतं की तिथे लाईटनिंग थंडरस्टॉर्म ऍक्टिव्हिटी चालू आहे. तर आपल्याला दर अर्ध्या अर्ध्या तासांनी सॅटेलाइटच्या द्वारे आपल्याला माहिती मिळू शकते की थंडरस्टॉर्म ऍक्टिव्हिटी कुठे आहे, कुठे कुठल्या प्रकारचे क्लाउड्स आहे आणि कुठे किती अतिवृष्टी होऊ शकते. हे जे पिक्चर आहे ह्या पिक्चरच्या द्वारे आपल्याला कुठल्या एरियामध्ये लास्ट 20 मिनिट्स पासून लाईटनिंग थंडरस्टॉर्म होतं, लास्ट 10 मिनिट्स पासून होतं, हे कंटिन्युअस इन्फॉर्मेशन आपल्याला, क्लिअर इन्फॉर्मेशन आपल्याला सॅटेलाइट आणि रडारच्या द्वारे मिळू शकते. सायक्लॉन डिटेक्शनसाठी सुद्धा सॅटेलाइट 100% यूज होतो. 3 ते 4 दिवस आपल्याला त्याचे लोकेशन कळते, त्याचा स्पीड कळतो आणि तो कुठल्या एरियाला इम्पॅक्ट करणार आहे आणि त्या एरिया किती एरिया इव्हॅक्युएट करायला हवा ही इन्फॉर्मेशन सर्व आपल्याला सॅटेलाइटद्वारे मिळू शकते. कमीत कमी 500 ते 700-800 किलोमीटरचा एरिया आपल्याला इव्हॅक्युएट करावा लागतो, जो कोस्टल प्लेस जिथे सायक्लॉनला म्हणजे लँडफॉल होण्याची शक्यता असते, ही इन्फॉर्मेशन वेल इन ॲडव्हान्समध्ये आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर न्यूमेरिकल वेदर प्रिडिक्शन जे मॉडेल्स असतात ते मॉडेल्स आपल्याला येणाऱ्या 8 ते 10 दिवसासाठी विंड पॅटर्न कसा आहे आणि त्याचा इम्पॅक्ट कुठल्या कुठल्या लोकेशनमध्ये कसा होणार आहे, म्हणजे आपलं जर महाराष्ट्र बघितलं तर महाराष्ट्रामध्ये त्याचा इम्पॅक्ट कसा होणार आहे, कोस्टल लोकेशनला त्याचा इम्पॅक्ट कुठे होणार आहे आणि किती क्वांटिटी पाऊस पडू शकतो, हे सगळं मॉडेलच्या द्वारे सुद्धा आपल्याला म्हणजे जे न्यूमेरिकल वेदर प्रिडिक्शनचे मॉडेल्स असतात त्याच्याद्वारे सुद्धा आपल्याला हे सगळं मिळत असतं. त्याचबरोबर डॉपलर वेदर रडार जे मी सांगितलं आपल्याला संभाजीनगरमध्ये सुद्धा म्हैसमाळला ह्या वर्षी डॉपलर वेदर रडार लागणार आहे. ती लोकेशन फायनल झालेली आहे आणि लवकरच 1-2 वर्षामध्ये तिथे डॉपलर वेदर रडार लागेल आणि ते डॉपलर वेदर रडार लागल्यानंतर त्यामुळे आपल्याला दर 10-10 मिनिटांनी इन अँड अराउंड 300 ते 400 किलोमीटरची माहिती सर्व मराठवाड्यामध्ये कुठे थंडरस्टॉर्म ऍक्टिव्हिटी होणार आहे, लाईटनिंग होणार आहे, याची पूर्वसूचना आपल्याला मिळणार आहे. आणि लवकरच मला वाटतं 1-1.5 वर्षामध्ये ते रडार, तर तिथे हे डॉपलर वेदर रडार लागेल. तर डॉपलर वेदर रडारमुळे दर 10-10 मिनिटांनी आपल्याला कुठल्या प्रकारचे क्लाउड्स आहेत, त्या क्लाउडमध्ये वॉटर कंटेंट किती आहे, त्या क्लाउडचं मुवमेंट कुठे चाललेलं आहे आणि अर्ध्या तासांनी ते क्लाउड्स कुठे पोहोचणार आहे, ही सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला उपलब्ध होऊ शकते. आपल्याला माहित असेल की जे साधारण जे क्लाउड्स बघतो थंडरस्टॉर्म ऍक्टिव्हिटी होते तर त्या ढगाची उंची किती असू शकते किंवा थिकनेस किती असू शकते. तर ज्यावेळेस आता इथं थंडरस्टॉर्म ऍक्टिव्हिटी लाईटनिंग होते तर त्यावेळेस कमीत कमी ते ढगाची जी थिकनेस असते ती कमीत कमी 10 ते 15 किलोमीटर. तर ही इन्फॉर्मेशन ही पायलटला द्यावी लागते. म्हणजे ज्यावेळेस आपण सांगतो की ढगाची उंची एवढी आहे तर त्यांना ते ढग अवॉइड करून डायव्हर्शन घेऊन आपल्या डेस्टिनेशनला जावं लागतं. तर ही इन्फॉर्मेशन आपण डॉपलर वेदर रडारच्या द्वारे पूर्ण वर्ल्डमध्ये आपण ही इन्फॉर्मेशन देत असतो. हे जे डॉपलर वेदर रडार्स आहेत तर आपल्याला समजा आपण इथे मुंबई आहे तर आपल्याला कळतं की त्याच्यावरचे जे क्लाउड्स आहेत त्याची हाईट किती आहे, म्हणजे 15 किलोमीटर पर्यंत तिथे ढगाची उंची आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय प्रिकॉशन घ्यायला हवे आणि कुठे कुठे लाईटनिंग होणार आहे, कुठे कुठे हेलस्टॉर्म होणार आहे. आपल्याला याच्यात जर तुम्हाला जर रडारमध्ये असे जर पिक्चर दिसलं ब्राऊन कलरचं तर आपल्याला लक्षात येतं की तिथे हेलस्टॉर्म होणार आहे आणि त्याचा अंदाज आपण 3 ते 4 तास अगोदर देतो की पर्टिक्युलर एरियामध्ये हेल स्टॉर्मची शक्यता आहे. या डॉपलर वेदर रडारमुळे आपल्याला इन अँड अराउंड म्हणजे 200 किलोमीटरमध्ये कुठल्या लॅटिट्यूड लॉंगिट्यूडला किती पाऊस झाला ही पण इन्फॉर्मेशन विदाउट रेनगेज, रेनगेजच्या शिवाय सुद्धा आपल्याला इन्फॉर्मेशन मिळू शकते की कुठल्या एरियामध्ये किती पाऊस झालेला आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की पाऊस झालेला असतो पण तिथे रेनगेज नसल्यामुळे तिथले इन्फॉर्मेशन आपल्याला मिळत नाही. पण डॉपलर वेदर रडारमुळे आपण सांगू शकतो की कुठल्या एरियामध्ये किती क्वांटिटी ऑफ रेनफॉल लास्ट 24 तासामध्ये झालेला आहे किंवा मागच्या 3 तासामध्ये किंवा 6 तासामध्ये झालेला आहे, ही इन्फॉर्मेशन सुद्धा आपल्याला मिळू शकते. तर ही सर्व इन्फॉर्मेशन एकत्र घेऊन आपण सरफेस ऑब्झर्वेशन घेतले, बलून ऑब्झर्वेशन, एअरपोर्ट रिपोर्ट घेतले, शिप रिपोर्ट, ओशियन मधला डेटा घेतला, सॅटेलाइट डेटा घेतला, हा सर्व डेटा एकत्र करून आणि फक्त हा डेटा फक्त इंडियाचाच नाही तर पूर्ण जगाचा आपल्याकडे उपलब्ध असावा लागतो. अरेबियन सी मध्ये काय, बे ऑफ बेंगालमध्ये काय, नियर बाय कंट्रीजचा डेटा, हा डेटा पूर्ण ग्लोबली आपल्याकडे उपलब्ध असायला हवा असतो. त्याच वेळेस आपल्याला वेदर फोरकास्टिंग करता येते. फक्त इंडियाचा डेटा आपल्याला मिळाल्यानंतर इंडियासाठी वेदर फोरकास्टिंग आपण करू शकत नाही. आपल्याला पूर्ण जगाची माहिती हवी असते. आपल्याला माहित आहे ला निना, अल निनो जो काही इम्पॅक्ट आहेत, कुठले 2000 किलोमीटर वर जे काही सी सरफेस टेम्परेचर 0.5 डिग्रीने वाढलं तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या मान्सूनवर होतो. तर ह्याच्यामुळे आपल्याला पूर्ण ग्लोबल इन्फॉर्मेशन कलेक्ट करावे लागते आणि ग्लोबल विचार करूनच हे वेदर फोरकास्ट दिला जातो. तर ही एक जनरल पद्धत आहे, म्हणजे हा सर्व इन्फॉर्मेशन सुपर कॉम्प्युटरमध्ये घालून मग जो वेदर फोरकास्ट येणाऱ्या पुढच्या 7 दिवसासाठी डिस्ट्रिक्ट वाईज वेदर फोरकास्ट कसा, म्हणजे प्रत्येक डिस्ट्रिक्टला वेदर कसं राहील हे त्याची माहिती आपण देत असतो. तर हे जे लोकल फोरकास्ट आहे, रिजनल फोरकास्ट आहे, डिस्ट्रिक्ट फोरकास्ट, सिटी फोरकास्ट, ही सर्व इन्फॉर्मेशन आपल्या मुंबईच्या वेबसाईटवर उपलब्ध असते. ती वेबसाईट कशी बघायची, आपण डायरेक्ट वेबसाईट जी काही तुमची रिक्वायरमेंट आहे की आपल्या एरियामध्ये जर वेदर इन्फॉर्मेशन आपल्याला हवी असेल तर आपण कुठे बघायला हवी, ओके, ते मी दाखवतो तुम्हाला वेबसाईटवर कुठे उपलब्ध आहे ते. तर थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी किंवा जे काही वॉर्निंग्स असतील ते आपण radio, TV, community radio, public telephone, mobile telephones, internet, आमची वेबसाईट आहे, मोबाईल्स आहेत, स्पेशल ॲप्स आहेत IMDचे, त्याच्याद्वारे आपल्याला ही माहिती मिळू शकते. तसंच शेतकऱ्यांसाठी सुद्धा येणाऱ्या 5 दिवसासाठी ॲग्रोमेट ॲडवायझरी सर्व्हिस, पुढचा 5 दिवस म्हणजे हवामान कसं राहणार आहे आणि त्याचा इम्पॅक्ट शेतीवर काय होणार आहे आणि शेतकऱ्यांनी कुठल्या प्रिकॉशन घ्यायला हवेत ही इन्फॉर्मेशन सुद्धा दर मंगळवारी आणि शुक्रवारी येणाऱ्या 5 दिवसासाठी इन्फॉर्मेशन अपलोड केलेली असते. ज्यावेळेस हवामान अंदाज देतं त्यावेळेस बऱ्याच वेळेस तुम्ही अशा टर्मिनॉलॉजी बघत असता की isolated, scattered, fairly wide spread. तर आयसोलेटेड म्हणजे खूप कमी, म्हणजे संभाजीनगरमध्ये तुरळक एखाद्या दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.